Netsurf Direct Business याच्यावर एक जबरदस्त सोल्युशन आहे. तर Netsurf डायरेक्ट म्हणजे काय? तर बघा, ही एक प्रोडक्ट डिस्ट्रीब्युशन सिस्टीम आहे. आता ही प्रोडक्ट डिस्ट्रीब्युशन सिस्टीम कशी आहे? तर बघा, Netsurf कंपनी आहे, बरोबर? आणि हे प्रोडक्ट्स कंपनी बनवते. कोणासाठी बनवते? कस्टमरसाठी बनवते. कस्टमर प्रोडक्ट यूज करतो ना, कंपनी प्रोडक्ट्स बनवते जे कस्टमरच्या गरजेचे आहेत ते. मग हे जे कस्टमर आहेत त्यांना कोणाच्या माध्यमातून देते? तर येस, डायरेक्ट सेलरच्या माध्यमातून देते. सो आज जी संधी तुम्हाला मिळती आहे ती आहे डायरेक्ट सेलरची संधी. आज कंपनी आणि कस्टमरच्या मधला तुम्ही दुवा असणार आहात. कंपनीच्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्या सर्व्हिसेस तुम्हाला कस्टमर पर्यंत पोहोचवायच्या आहेत आणि ही संधी आज तुम्हाला त्या माध्यमातून मिळते. तो ही संधी काय आहे आणि हा प्लॅटफॉर्म काय आहे, आपण एक एक समजून घेऊया. आता बऱ्याच जणांना Direct Selling हा प्लॅटफॉर्म पण माहिती नाहीये. सो ही Direct Selling सिस्टीम म्हणजे काय? तर प्रोडक्ट डिस्ट्रीब्युशनची सिस्टीम. आणि ही Direct Selling इंडस्ट्री काय आहे हे पण आपण समजून घेऊ. बघा, ही Direct Selling इंडस्ट्री जी आहे ही खूप लिगल इंडस्ट्री आहे. म्हणजे जसं वेगवेगळ्या इंडस्ट्री आहेत ना, जसं एज्युकेशन इंडस्ट्री आहे, मेडिकल इंडस्ट्री आहे, टेलिकॉम इंडस्ट्री आहे, जे वेगवेगळ्या इंडस्ट्री आहेत, तशी ही सुद्धा एक इंडस्ट्री आहे, Direct Selling इंडस्ट्री आहे. आणि ही जी इंडस्ट्री आहे ही लीगल इंडस्ट्री आहे. ह्या इंडस्ट्रीचे लॉ आहेत, कंझ्युमर प्रोटेक्शन ऍक्टच्या अंतर्गत ह्या इंडस्ट्रीचे लॉ तयार झालेले आहेत. म्हणजे ह्या इंडस्ट्रीमध्ये ज्यावेळी आपण ऍज अ करिअर करायला येणार आहोत, ऍज अ इन्कम घ्यायला येणार आहोत, तर आपण सेफ आहोत, आपण सुरक्षित आहोत. आपण अशा लीगल इंडस्ट्रीमध्ये काम करणार आहोत ज्या लीगल प्लॅटफॉर्म मधून आपण स्वतःचं करिअर आणि इतरांना करिअर करण्याची अपॉर्च्युनिटी पण देणार आहोत. सो ही इंडस्ट्री खूप स्ट्रॉंग आहे लिगली खूप, आणि 28 डिसेंबर 2021 मध्ये ह्या इंडस्ट्रीचे लॉज आलेले आहेत. सो आपण ह्या इंडस्ट्रीमध्ये सेफ आणि सुरक्षित आहोत. आता ह्या इंडस्ट्री, Direct Selling इंडस्ट्रीचा जर जगाचा जर विचार करायचं म्हटलं, म्हणजे किती टर्नओव्हर येतोय बाबा महिलांकडनं, तर जवळजवळ जागतिक लेवलचा जर विचार केला तर ह्या डायरेक्ट सेलिंगला टर्नओव्हर देणाऱ्या सगळ्यात जास्त कोण आहेत? तर महिला आहेत. जवळजवळ 75% टर्नओव्हर हा महिलांनी या Direct Selling इंडस्ट्रीला दिलेला आहे. आणि प्राऊडची गोष्ट अशी आहे की येणाऱ्या 3 ते 5 वर्षामध्ये ह्या Direct Selling इंडस्ट्रीवर राज्य कोण करेल, तर ते महिलाच करणार आहेत. त्यामुळे एक जबरदस्त इंडस्ट्री आपल्या सर्व महिलांसाठी आहे की या माध्यमातून एक खूप चांगलं करिअर आपण स्टार्ट करू शकतो. मग आता आपण जर बघितलं तर करिअर स्टार्ट करायचंय म्हणजे कसं करायचंय, कशा माध्यमातून जायचंय, काय बाबा याची ब्युटी. बघा, आपण प्रत्येक जण परचेस करतो, तुम्ही करता, इथं असलेला प्रत्येक जण कोण आहे? कस्टमर आहे.
यस, ह्या बिझनेसची मी ब्युटी सांगते तुम्हाला. Direct Selling इंडस्ट्रीची ब्युटी व्यवस्थित समजून घ्या. Direct Selling इंडस्ट्री ही आपल्या हॅबिटनुसारच आहे. म्हणजे बघा, आपण प्रत्येक जण इथं असलेला कस्टमर आहे, प्रत्येक जण काही ना काहीतरी प्रोडक्ट्स वापरतो, प्रत्येक जण मार्केटमधून ते प्रोडक्ट्स घेऊन येतो. कोणते कोणते प्रोडक्ट्स आणतो, कुठून आणतो? शॉपमधून आणतो. कोणते कोणते आणतो? टूथपेस्ट, साबण, मेडिसिन असे वेगवेगळे प्रोडक्ट्स आणतो. पण याचं प्रॉफिट कोणाला मिळतं, अर्निंग कोणाला मिळतं? तर त्या दुकानदाराला मिळतं. आणि श्रीमंत कोण होतं? तर यस, शॉपकीपर, जे सेल करतायत, जे सर्व्हिसेस देत आहेत ते श्रीमंत होतात. सर्व्हिस घेणारा श्रीमंत होतो का? तर अजिबात नाही, सर्व्हिस देणारा श्रीमंत होतो. आणि पर्यंत आपण काय केलं? सर्व्हिसेस घेतल्या. कुठून घेतल्या? शॉपमधून घेतल्या. अजून डीपमध्ये समजून घ्यायचं असेल तर एक स्लाइड मी तुमच्या सगळ्यांसमोर प्रेझेंट करत आहे. तर ही स्लाइड वरून तुम्हाला अजून क्लिअरिटी येईल Direct Selling आणि जे आपण आत्ता जे पर्चेसिंग करण्याची जी सिस्टीम आहे त्याची व्यवस्थित तुम्हाला लक्षात येईल. आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत खूप काही गोष्टी वापरतो, खूप काही सर्व्हिसेस घेतो. आज जे काही डे टू डे लागणाऱ्या गोष्टी आहेत, जसं आपण उठलं की पेस्ट, साबण, फेसवॉश, खूप साऱ्या गोष्टी डे टू डे लागणारे प्रोडक्ट जे आहेत ते आज आपण कुठून आणतो? तर यस, आपण कंपनीमधून आणतो. आणि कंपनीमधून ज्यावेळी आपण घेऊन येतो त्या सिस्टीममध्ये कोण कोण असतात? तर रिटेलर, होलसेलर, डिस्ट्रीब्युटर, स्टॉकिस्ट हे सगळे असतात. म्हणजे आपण जे काही प्रोडक्ट्स आज वापरतोय मार्केटमधले ते कंपनी बनवते, पण कंपनीला डायरेक्ट कस्टमर पर्यंत येऊ शकत नाही आणि कस्टमर सुद्धा डायरेक्ट कंपनीपर्यंत पोहोचत नाही. म्हणून कंपनीनं काय केलेलं आहे, म्हणजे वेगवेगळ्या कंपन्या, फॉर एक्झाम्पल बऱ्याचशा कंपन्या आहेत ना, आता नावं तुम्हाला माहिती आहे, तुम्ही एखादा ब्रँड पण वापरत असाल, भरपूर कंपन्या आहेत. सो या कंपन्या कस्टमर पर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, एक सिस्टीम बनवलेलं आहे, एक मॉड्यूल बनवलेलं आहे. हे मॉड्यूलमध्ये कोण कोण आहेत? तर यस, स्टॉकिस्ट आहेत, डिस्ट्रीब्युटर आहेत, होलसेलर आहेत, रिटेलर आहेत आणि ते प्रोडक्ट मार्केटमध्ये आले हे सांगण्यासाठी ऍडव्हर्टाइजमेंट पण आहे. आता ही ऍडव्हर्टाइजमेंट बघूनच कस्टमर जातो आणि म्हणतो की येस, मला हे प्रोडक्ट हवं आहे, बरोबर आहे. सो याला काय म्हणतात? याला म्हणतात ट्रॅडिशनल सिस्टीम, पारंपरिक विक्री पद्धत. म्हणजे कितीतरी दशकापासून आपण ह्या सिस्टीमने प्रोडक्ट्स खरेदी करतोय, बरोबर. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक कोण असेल या ट्रॅडिशनल सिस्टीम मध्ये? सगळ्यात महत्त्वाचा घटक, सगळ्यात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा कंझ्युमर, कस्टमर. का महत्वाचा आहे? कारण बघा, कस्टमर हा सर्व्हिसेस घेतोय. आता ही सर्व्हिस त्याला कशी मिळते? जे प्रोडक्ट तो घेणार आहे, खरेदी करणार आहे, ऍक्च्युली ते प्रोडक्ट ना कंपनीमध्ये 30 रुपयाला बनतं. म्हणजे प्रत्येक प्रोडक्टची मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट ही कमी असते की नाही, पण त्या कस्टमरला ना 100 रुपीजला मिळतं.
आता विचार करा, एखादी पेस्ट आहे, डेंटल पेस्ट आहे, तुम्ही दात घासायची जी पेस्ट वापरताय ती कंपनीमध्ये 30 रुपयालाच बनली. येस, पण आपल्याला कितीला मिळाली? तुम्ही ऍज अ कंझ्युमर विचार करा, तुम्हाला 100 रुपयाला मिळाली, 30 रुपयाला बनली, 100 रुपयाला मिळाली, 70 रुपयेचा डिफरन्स राहिला. हा 70 रुपयाचा डिफरन्स गेला कुठे? कंपनी आणि कस्टमरच्या मध्ये जी काय सिस्टीम आहे, सेनेफ एजंट, होलसेलर, रिटेलरला यांना गेले. कोणाच्या पॉकेटमधून गेलेत? कस्टमरच्या पॉकेटमधून गेलेत. 70% बेनिफिट कस्टमरच्या पॉकेटमधून कंपन्यांना सगळ्यांना दिला जातो. मग आता ह्यांना का दिला जातो? कारण हे सर्व्हिसेस देत आहेत आणि कस्टमर हा फक्त सर्व्हिस घेतोय, त्याच्यामुळे. म्हणून बघा, 100 रुपयाला त्या कस्टमरला मिळालं. आता खरा सेल जर कोण देतं याच्यामध्ये जर विचार केला ना, तर यांनी किती, रिटेलरनी किती मोठा स्टॉक टाकू दे, होलसेलरने किती मोठी इन्व्हेस्टमेंट करू देत, कंपनीने किती मोठी ऍडव्हर्टाइजमेंट करू देत, किती मोठे मोठे होल्डर लावू देत ऍडव्हर्टाइजमेंटचे, किती मोठं ब्रँडिंग करू देत, पण खरा सेल त्यांना कोण आणून देतं? तर कस्टमरच आणून देतो. कारण कस्टमर हा प्रत्येक वेळेला आपला अनुभव शेअर करतो. प्रत्येक वेळेला कुठे शेअर करतो? आपल्या क्लोज सर्कलमध्ये, आपल्या बहिणीला, रिलेटिव्हमध्ये, शेजारी पाजारी, कलिग्समध्ये, वेगवेगळ्या सोशल नेटवर्कमध्ये शेअर करतो. एखादी गोष्ट चांगली वाटली तर तो आपल्यापर्यंत ठेवत नाही, तो शेअरिंग करतो. ऍक्च्युली खरा सेल इथे तुमच्या शेअरिंग मधून सेल होतो आणि ह्या सेलिंगचा बेनिफिट ह्या सगळ्यांना होतो, पण कस्टमरला होत नाही, कारण कस्टमर फक्त सर्व्हिस घेतो. येस, मग ह्या Direct Selling मध्ये काय होतं? तर ह्या Direct Selling मध्ये होतं की इथे कोणीही स्टॉकिस्ट, डिस्ट्रीब्युटर कोणी नाहीये. इथे direct company to customer service दिल्यामुळे इथे तुम्हाला प्रोडक्ट मागे खूप चांगला डिस्काउंट मिळतो, प्लस तुम्हाला एक इन्कम अपॉर्च्युनिटी सुद्धा मिळते. येस, आहे की नाही छान? आणि ही इन्कम अपॉर्च्युनिटी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळते. म्हणजे आपल्या शेअरिंग मधून आपण सेल करतो. एक्झाम्पल जर सांगायचं झालं तर एखादी जर पार्लरवाली छान फेशियल करत असेल, ॲब्रो करत असेल, छान सर्व्हिस देत असेल, तर ती आपण सांगतो की अगं त्या पार्लरमध्ये जा, ती खूप छान सर्व्हिसेस देते, सांगतो की नाही? एखादा सोनार जर चांगलं देत असेल, त्याच्याकडे चांगले जर डिझाईन असतील किंवा डिस्काउंट चांगला देत असेल मजुरीवर, तर आपण म्हणतो की हा तिथे जा. म्हणजे दूधवाला असेल, भाजीवाला असेल, क्लासेस असतील, ट्युशन्स असतील, वेगवेगळे स्कूल असतील, डॉक्टरांचा रेफरन्स, अहो किती जणांचे रेफरन्सेस आपण देतो, किती जणांना आपण रिकमेंड करतो आपल्या डेली रुटीनमध्ये. ऍक्च्युली आपण सेल करतो, आपल्या लक्षातच येत नाही, पण त्यावेळी आपल्या माइंडमध्ये हा सेल कधीच नसतो. आपल्या माइंडमध्ये असतं की एखाद्याला त्याची गरज आहे, एखाद्याला त्याची रिक्वायरमेंट आहे आणि मला सांगायचं आणि माझ्याकडे ते सोल्युशन आहे. सो आपण प्रॉब्लेम दिसला, एखाद्याला गरज वाटली तर आपण सल्ला देतो आणि सल्ल्यामधूनच शेअरिंग होतं.
त्यामुळे ही जी ब्युटी आहे बिझनेसची, ती ऑलरेडी आपण यूज करत आलेलो आहे आपल्या डेली रुटीनमध्ये, पण त्या कुठल्याच गोष्टीमधून आतापर्यंत आपल्याला कधी बेनिफिट नाही मिळाला. पण Direct Selling ही अशी इंडस्ट्री आहे की तुम्ही आतापर्यंत जे काही शेअरिंग केलं त्यातून कधी तुम्हाला बेनिफिट भेटला नाही, पण आजपासून जर तुम्ही नेटसर्फच्या प्लॅटफॉर्ममध्ये येताय आणि नेटसर्फचे काही प्रोडक्ट छान समजून घेताय, वापरताय, त्याचा एक्सपिरियन्स घेताय आणि तो एक्सपिरियन्स तुम्ही तुमच्या क्लोज सर्कलमध्ये ज्यावेळी सांगायला सुरुवात करताय आणि त्याच्यामधून जो होणारा सेल आहे, त्यातून येणारा जो बेनिफिट आहे तो तुम्हाला Netsurf देते. का? कारण हे डायरेक्ट सेलिंगच्या माध्यमातून आपण ह्या प्लॅटफॉर्म मधून शेअरिंग केल्यामुळे मिळालं. सो हा एक जबरदस्त प्लॅटफॉर्म आपल्याला मिळालेला आहे डायरेक्ट सेलिंगच्या माध्यमातून.